Wardha ते कळंब पर्यंतचा चाळीस किलोमीटर लांबीचा रेल्वे मार्ग पूर्ण झालाय. Wardha कळंब रेल्वे मार्गावर पॅसेंजर गाडी चालवून अंतिम चाचणी घेण्यात आली. चाचणी यशस्वी ठरल्यानंतर रेल्वे अधिकाऱ्यांनी मार्गाला मंजुरी दिली आहे. जिल्ह्यासाठी wardha, यवतमाळ, नांदेड या रेल्वे प्रकल्पाची घोषणा केली होती. त्यामुळे जिल्हावासियांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. रेल्वे जिल्ह्याच्या विकासात मैलाचा दगड ठरणार असल्यानं ही रेल्वे लवकरच सुरू व्हावी अशी नागरिकांची इच्छा होती. मात्र अनेक वर्षानंतरही रेल्वे मार्ग झाला नाही. गेल्या दोन ते तीन वर्षात रेल्वे कामांना अधिक गती मिळाली आहे. Wardha ते कळंब या चाळीस किलोमीटर लांबीच्या मार्गाचं काम झपाट्यानं पूर्ण झालं. कळंब शहरापासून पाच किलोमीटरवर कामठवाडा हे गाव आहे. इथेच कळंब रेल्वे स्थानक उभारण्यात आलं आहे. गेल्या वीस डिसेंबर रोजी चाचणी म्हणून सुरुवातीला सोळा डब्यांची मालगाडी रेल्वे मार्गावर धावली. ही चाचणी यशस्वी ठरल्यानंतर शनिवारी डब्ल्यू डी पी चार डी चार शून्य पाच नऊ शून्य या क्रमांकाची Wardha ते कळंब पॅसेंजर रेल्वे धावली. ही चाचणी देखील यशस्वी ठरल्यानं अधिकाऱ्यांनी मार्गास ग्रीन सिग्नल दिला. त्यामुळे Wardha ते कळंब हा रेल्वे मार्ग पूर्ण झाल्याचं शिक्कामोर्तब करण्यात आला. यावेळी डेप्युटी चीफ योगेंद्र सिंग बैस, विनोद वंदलवार उपस्थित होते. रेल्वे प्रथमच आल्यानं नागरिकांनी रेल्वे स्थानकावर एकच गर्दी केली.